की बाबा आपण रेल्वेच्या फेऱ्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काही लोकांनी आम्ही सुद्धा आंदोलन त्या ठिकाणी केली आणि या आंदोलनाच्या माध्यमातून 6 फेऱ्या वाढवायच्या होत्या, त्या 2 फेऱ्या फक्त वाढवल्या आंदोलन झाल्यानंतर. म्हणजे ह्याच्यामध्ये अनेक रेल्वेच्या बाबतीमधले जे प्रश्न आहेत की ते प्रश्न जैसे ते आहेत. रेल्वेच्या बाबतीत म्हणजे आकुर्डी रेल्वे स्टेशन असेल किंवा चिंचवड रेल्वे स्टेशन असेल किंवा इकडं कासरवाडी रेल्वे स्टेशन असेल, जे रेल्वे स्टेशन चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी केले पाहिजे होते, ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत या लांब पल्ल्याच्या गाड्या त्या ठिकाणी थांबल्या पाहिजे, ह्या देखील त्या ठिकाणी अजूनपर्यंत तसंच आहे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना या आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये किंबहुना लोणावळा, खंडाळा वगैरे या भागामध्ये आपल्याकडे गड किल्ले आहेत, गड किल्ले आहेत, काही लेण्या आहेत, याचं संवर्धन आज तागायत झालं नाही. आजपर्यंत जर गड किल्ल्यांचं जर संवर्धन झालं असतं, त्या ठिकाणी नागरिक सुविधा पुरवल्या असत्या किंवा ते गडांची डागडुजी जरी झाली असती तर पर्यटन त्या ठिकाणी, पर्यटक त्या ठिकाणी जाऊन त्याचा आनंद त्याने लुटला असता आणि तिथल्या स्थानिकांना त्याचा रोजगार मिळाला असता, स्थानिक नागरिकांना त्या ठिकाणी रोजगाराची हमी आपल्याला देता आली असती आणि तिथल्या तरुणांना तिथंच रोजगार मिळाला असता. हे देखील आज तागायत या ठिकाणी झालेलं नाही.
व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो की लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या चर्चा करून लोकशाही सक्षमीकरणाचं काम या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि अगदी लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती ही चर्चा आयोजित केली, त्याबद्दल फाउंडेशनला मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी दोन्ही बाजू या ठिकाणी मांडलेल्या आहेत. मित्रांनो, मला हा जो प्रश्न आहे लोकसभा निवडणुकीचा, हा एक राष्ट्रीय मुद्दा आहे आणि आपण राष्ट्राचे, भारताचे नागरिक, सजग नागरिक आहात, म्हणून आपण त्या दृष्टीने या मुद्द्याचा विचार करून लोकसभेमध्ये लोकसभेला मतदान करताना आपलं मत बनवावं अशा प्रकारची विनंती मला मावळचे मतदार म्हणून आपल्यासमोर आहे. सन 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रधानमंत्री पदाचे जे उमेदवार आहेत आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी 450 सभा घेतल्या आणि त्या 450 सभांमधून त्यांनी सांगितलं, अनेक फसव्या घोषणा दिल्या, बहुत हो गई महंगाई कुमार, आपकी बार मोदी सरकार. महागाईचा मुद्दा त्यांनी त्या ठिकाणी उचलला होता. शेतकऱ्यांचा एकूण उत्पादित खर्च अधिक 50% नफा अशा प्रकारचा हमीभाव शेतकऱ्यांना देऊ अशा प्रकारचं वचन त्यांचं 450 सभांमधनं होतं. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं भय आणि भ्रष्टाचार मुक्त देश करू अशा प्रकारे त्यांनी सांगितलं होतं. वर्षाला 2 कोटी रोजगार, वर्षाला 2 कोटी रोजगार म्हणजे मागच्या 10 वर्षामध्ये 20 कोटी रोजगार देण्याचं आश्वासन मोदी साहेबांचं होतं. माझं असं म्हणणं आहे की आता खासदार म्हणून 10 वर्ष आपल्या मावळचं प्रतिनिधित्व करतात. आपल्याला मी विनंती करेल की आपलं मागच्या वर्षीचं जाहीरनाम्याचं जे आश्वासन आहे ते आपण काढून वाचावं. त्याच्यामध्ये आपण काय काय सांगितले, काय काय आश्वासन दिले? आपण सांगितलं पर्यटन रोजगार निर्मिती केली जाईल. आपण सांगितलं झोपडपट्टीवासियांना 500 चौरस फुटाचं घर मिळवून दिलं जाईल. आपण सांगितलं की या शहरामध्ये, आपल्याला माझी विनंती आहे, आप्पा, पिंपरी चिंचवड शहर, तळेगाव खाली रायगड जिल्ह्यात MIDC आहे, किती नवीन कारखाने त्या ठिकाणी आले आणि किती लोकांना तुम्ही रोजगार दिले? त्या रोजगार दिलेल्यांची लिस्ट आपण जाहीर केली पाहिजे. आपण कशा प्रकारचं अभिवचन दिलं होतं? अनधिकृत बांधकामाचा प्रश्न आपण आंदोलन केलं, तुम्ही आमच्या आंदोलनात आला, नंतर नेते बनला, सगळी घरं नियमित. नाही, तुम्ही आला, तुम्ही आला, हायजॅक केलं तुम्ही आंदोलन, हायजॅक केलं, याच्या भांडवलावर तुम्ही खासदार झाला.